मी इथे घेतला आहे 1 किलो चिकन, अर्धा किलो तांदूळ, 1 वाटी कांदा कापून घेतलाय उभा, थोडे काजूचे काप घेतले, 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 वाटी दही, 2 चमचे धना पावडर, आलं लसणाची पेस्ट आणि थोडं बटर. तर इथे मी दालचिनी घेतलेली आहे, विलायची घेतलेली आहे, चक्रफूल घेतले, लवंग घेतली, मिरी घेतली, 1 लिंबू घेतले, पुदिना, कोथिंबीर आणि तमालपत्र घेतलेले आहे. तर आपण आता चिकन मॅग्नेट करून घेऊया मसाले लावून. आपण आता बिर्याणी तांदूळ अर्धा तास चांगले पाण्यात भिजवून घेणार आहोत. चिकनला मसाले लावून घेऊया. मी आता मीठ घालून घेते, हळद टाकते थोडं अर्धा चमचा. इथे 2 चमचे मिरची पावडर घेतली ती टाकून घेते, बिर्याणी मसाला टाकते, धना पावडर. हे मी 1 वाटी दही घेतले, दही घालून घेते. दही आपल्याला ताजं फ्रेश घ्यायचं आहे, जास्त आंबट पण नाही घ्यायचं. अर्धा लिंबू मी याच्यात पिळून घेते. आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. खडे मसाले घालून घेणार आहे त्याच्यातच, लवंग, मिरी, विलायची, बडी विलायची, पुदिना घालून घेते थोडा, कोथिंबीर भरपूर टाकायची. आता मी इथं चिकन छान असं मॅग्नेट करून घेतलेलं आहे मसाले लावून. आता याला मी मॅग्नेट करण्यासाठी अर्धा तास ठेवणार आहे, झाकून ठेवायचं. अर्धा तास पण ठेवू शकता, 1 तास पण ठेवू शकता. इथे मी आहे ना एक जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे, तर आता ते तापत ठेवले मी. आता मी हा कांदा आहे ना हा थोडा थोडा घालून आहे ना गुलाबी रंगावरती चांगला कडक परतून घेणार आहे.
इथे पहा, मी तेल आहे ना घालून घेतले पातेल्यात. जरा जास्तच तेल घालायचं आपल्याला, कांदा चांगला परतून म्हणजे चांगला तळून घ्यायचा आहे कडक, त्याच्यासाठी जास्त तेल लागतं. तेव्हा आपलं आता तेल चांगलं तापले तर आपण आता थोडा थोडा कांदा घालून घेऊया. जास्त एकदम नाही टाकायचा, नाही तर मग तो परतला जात नाही चांगला. हे पहा, आपला कुरकुरीत असा कांदा तळून झालेला आहे. तर आपण आता काजू बदामचे काप हे थोडे तळून घेणार आहोत. हे पहा, आपला तांदूळ आता चांगला मस्त भिजलेला आहे. तर आपण आता शिजून घेऊया आता चांगला. मी आता आहे ना भात शिजून घेण्यासाठी आहे ना 3 तांबे पाणी ठेवलेले आहे. तर मी आता याच्यात आहे ना तमालपत्र, दालचिनी, विलायची, लवंग घालून घेणार आहे. अर्धा लिंबू टाकून घेणार आहे, कारण आपल्याला हा जो गुलाबी कलर आहे तो ना मसाल्यांचा, त्याने ना पाणी एकदम पांढरा शुभ्र होतं आणि भात पण आपला चांगला पांढराच कलर राहतो. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे, तर मी आता त्याच्यात तांदूळ घालून घेणार आहे. तांदूळ जास्त पण नाही शिजून घ्यायचा, कारण आपण दम देणार आहे ना त्यावेळेस चांगला तो शिजतो. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये भात शिजून होईल आपला. हा आपला भात आता शिजून झालेला आहे. तर जास्त पण नाही, एक 5 ते 7 मिनिटं लागतात. भात आपल्याला कसं शिजलाय पाहायचं तर का असा हे झालं ना की आपला भात शिजलेला आहे. तर आपण आता बिर्याणी बनवणार आहे. आता आहे ना आपलं चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. मी 1 तासभर ठेवलं होतं. तर मी आता याला वरून भाताचे थर देऊन घेणार आहे. थोडं पाणी राहिलं ना भातात तरी चालेल. मी आता जो तळीला आपण कांदा आहे ना तो घालून घेणार आहे. ते मी काजू बदामचे पण काप घालून घेणार आहे.
पुदिना टाकून घेणार आहे, कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि आता आपण गॅसवरती आहे ना 40 मिनिटे ठेवणार आहे शिजत. बारीक गॅस करून ठेवायचा, जास्त मोठा पण नाही करायचा. आणि इथे मी बटर घेतलेले आहे, तर हे बटर पण मी विरघळून टाकणार आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊ आणि याच्यावर जड आहे ना मी खलबद्दा किंवा वरोटा ठेवणार आहे आपला. आपण आता पाहूया आपली बिर्याणी झाली का. हे पहा, आपली हैदराबाद बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.